नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्वाच्या बौद्ध कथेबद्दल बोलणार आहोत. ही एक अशी गोष्ट आहे जी ऐकायला जुनी वाटली तरी तिचा धडा आजच्या काळातही अगदी तंतोतंत लागू पडतो. ही कथा आहे आपल्या इच्छांबद्दल. म्हणजे आपण ज्या गोष्टींच्या मागे धावतो त्यातून खरंच सुख मिळतं का, की खरी शांती कुठेतरी दुसरीकडेच आहे? चला, या गोष्टीत जरा शिरून बघूया. तर सगळ्यात मोठा प्रश्न जो ही कथा आपल्यासमोर ठेवते तो हा आहे, आपल्याला जे हवंय त्याची खरी किंमत काय असते? विचार करा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी किंवा व्यक्तीसाठी जीवाचं रान करतो तेव्हा आपण नकळतपणे काय काय गमावत असतो. ही कथा आपल्याला याच मुद्द्यावर विचार करायला भाग पाडते. तर गोष्ट सुरू होतीये जेतवन विहारात. तिथे भगवान Buddha आंना एक गोष्ट कळते की त्यांचा एक तरुण भिक्षू एका स्त्रीच्या प्रेमात पडलाय आणि तो इतका दुःखी आणि बेचैन आहे की त्याचं मन कशातच लागत नाहीये, ध्यानात तर नाहीच नाही.
आता Buddha त्या भिक्षूला समजावायला जातात, पण त्यांची पद्धत जरा वेगळीच आहे. ते त्याला म्हणतात, अरे हे काही पहिल्यांदा घडत नाहीये, मागच्या जन्मातही तू याच स्त्रीमुळे अडचणीत आला होतास. आणि हेच त्याला नीट समजावून सांगण्यासाठी Buddha एक जुनी गोष्ट सांगायला सुरुवात करतात.
चला तर आता आपण थेट भूतकाळात जाऊया. एका आश्रमात इथे एक ज्ञानी पिता आणि त्यांचा एक आज्ञाधारक मुलगा राहतायत. हे वडील म्हणजे साधेसुधे नाही, ते आहेत बोधिसत्व, म्हणजे Buddha बनण्याच्या मार्गावर असलेले एक अत्यंत ज्ञानी पुरुष. आणि या दोघांचं आयुष्य एकदम साधं, शांत आणि समाधानी सुरू आहे.
पण मग एके दिवशी सगळं बदलून जातं. त्या आश्रमात एक स्त्री येते आणि त्या मुलाचं मन तिच्याकडे खेचलं जातं. आणि याचा परिणाम तो लगेच दिसायला लागतो. जो मुलगा कालपर्यंत आपली सगळी कामं, आपली कर्तव्य आनंदाने करायचा, तो आता फक्त उदास आणि दुःखी होऊन बसलेला असतो. त्याचं लक्ष कशातच लागत नाही. तो मुलगा जो आता तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला होता, आपल्या वडिलांकडे जातो. तो त्यांना स्पष्टपणे सांगतो की त्याला तिच्यासोबत जायचंय. आश्रमातलं हे साधं आयुष्य सोडून माणसांच्या वस्तीत राहायचंय. पण एक गोष्ट तो नक्की सांगतो की तो त्यांच्या परवानगीशिवाय जाणार नाही.
आता त्याचे वडील, ते तर बोधिसत्व होते, त्यांना पुढे काय होणार आहे याचा अंदाज आलेला असतो. ते त्याला जाण्याची परवानगी देतात, पण जाता जाता एक खूप महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात, ठीक आहे जा, पण जेव्हा तिच्या मागण्या पुरवता पुरवता तू थकून जाशील तेव्हा या आश्रमाची आठवण काढ आणि लगेच माझ्याकडे परत ये.
आणि मुलगा निघतो. तो त्या स्त्रीसोबत माणसांच्या वस्तीत राहायला जातो. सुरुवातीला त्याला वाटतं, वा, आता आपलं आयुष्य किती छान होणार आहे. पण हे त्याचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न फार काळ टिकत नाही. त्याची ही गोड कल्पना लवकरच वास्तवाच्या जमिनीवर जोरात आदळते.
त्याचं आयुष्य आता फक्त तिच्या मागण्या पुरवण्यातच जाऊ लागतं. जा मांस घेऊन ये, जा मासे घेऊन ये, कधी तूप, कधी मीठ, तर कधी तांदूळ. दिवसभर फक्त तिच्यासाठी इकडून तिकडे धावपळ सुरू असते. गंमत बघा, ज्या स्वातंत्र्यासाठी तो आश्रमातून बाहेर पडला होता ना, तेच स्वातंत्र्य आता पूर्णपणे नाहीसं झालं होतं. आणि मग एक दिवस त्याला त्या कटू सत्याचा साक्षात्कार होतो. त्याला कळून चुकतं की अरे, हे प्रेम वगैरे काही नाहीये, ही तर निव्वळ गुलामगिरी आहे. आपलं स्वतःचं आयुष्य तर उरलंच नाहीये. आपण फक्त तिच्या इच्छा पूर्ण करणारे एक नोकर बनलो आहोत. आणि हा विचार त्याच्यासाठी खूप मोठा धक्का असतो. आणि याच विचारात तो स्वतःशीच म्हणतो, ही तर एक त्रासदायक कटकटी घागर आहे. हे रूपक किंवा ही उपमा खरंच खूप जबरदस्त आहे. म्हणजे जशी एखादी रिकामी घागर सतत आवाज करत राहते आणि डोक्याला ताप देते, अगदी तसंच ती स्त्री त्याच्या आयुष्यात सतत कटकट निर्माण करत होती. तेव्हाच त्याला आपल्या वडिलांचे शब्द आठवतात आणि मग तो एका क्षणाचाही विचार न करता तिथून पळ काढतो आणि थेट आश्रम गाठतो. तो वडिलांची माफी मागतो आणि त्याला मिळालेला धडा अगदी नम्रपणे स्वीकारतो. पण मग ह्या सगळ्या अनुभवातून तो शिकला तरी काय? बघा, त्याचे वडील त्याला फक्त माफ करून सोडून देत नाहीत, तर त्याला खरी शांती कशी मिळवायची याचा मार्ग दाखवतात. ते त्याला दयाळूपणा म्हणजे काय, करुणा म्हणजे काय आणि इतरांबद्दल चांगल्या भावना कशा ठेवायच्या हे सगळं शिकवतात. आणि याच शिकवणीमुळे त्याला खरी अंतर्दृष्टी मिळते.
आणि या शिकवणीचा परिणाम, त्या मुलाचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. तो फक्त आपल्या जुन्या आयुष्यात परत येत नाही, तर त्याहून खूप पुढे जातो. तो उच्च आध्यात्मिक ज्ञान आणि सिद्धी मिळवतो. त्याचा आध्यात्मिक विकास इतका होतो की मृत्यूनंतर त्याचा पुनर्जन्म थेट ब्रह्मलोकात होतो, म्हणजे एका उच्च स्वर्गीय जगात.
तर इथे ती भूतकाळातली गोष्ट संपते. Buddha पुन्हा वर्तमानात येतात आणि त्या प्रेमवेड्या भिक्षूकडे बघतात. आता वेळ आली होती हे सांगायची की त्यांनी ही सगळी गोष्ट मुळात सांगितलीच का?
आणि ह्या कथेचा परिणाम अगदी लगेच दिसून येतो. ही गोष्ट ऐकताच त्या भिक्षूच्या डोक्यात जणू काही प्रकाश पडतो. त्याला आपल्या इच्छेचं खरं स्वरूप काय आहे हे उमगतं आणि त्याच क्षणी तो ज्ञानाच्या पहिल्या पायरीवर म्हणजे प्रथम मार्गावर पोहोचतो. म्हणजे बघा, ही फक्त एक गोष्ट नव्हती, तर एक अशी शिकवण होती जी थेट त्याच्या हृदयापर्यंत पोहोचली.
आणि मग येतो सगळ्यात मोठा खुलासा. Buddha त्या कथेतील पात्रांची खरी ओळख सांगतात. ते म्हणतात, त्या गोष्टीतला ज्ञानी पिता दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः होतो. तो प्रेमात पडलेला मुलगा म्हणजे तू होतास आणि ती त्रासदायक घागर म्हणजे तीच स्त्री आहे जिच्या प्रेमात तू आज अडकला आहेस. आणि या एका वाक्याने कथेचं अख्खं वर्तुळ पूर्ण होतं.
तर या जुन्या गोष्टीतून मिळणारा धडा अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. पण जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठीच मागे उरतो. आपल्या आयुष्यात अशा कोणत्या त्रासदायक घागरी आहेत ज्यांच्या मागे आपण धावत असतो?
अशी कोणती इच्छा आहे किंवा कोणती गोष्ट आहे जी आपल्याला आनंदाचं वचन तर देते, पण प्रत्यक्षात फक्त आपली धावपळच वाढवते? यावर विचार करायला हरकत नाही.